सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज कदाचित तुम्हाला अंधार दिसत असेल कारण व्हिडिओ करायला बसली आणि टायमावरच सगळी लाईट गेली. लाईट थोडीशी आहे इन्व्हर्टरची, पण माझ्या थोड्याशा लांब आहे त्यामुळे थोडासा अंधार येतो, तुम्ही समजून घ्याल. तर आजच्या विषयाला सुरुवात करूया. अतिशय सुंदर आणि खूप नाजूक असा असा विषय असतो आणि खूप साऱ्या कमेंट असतात की माझा नवरा किंवा माझी बायको किंवा आवडती व्यक्ती खूप लांब गेलेली आहे, आता काय करावं. खास करून नवरा किंवा बायको आपल्यापासून खूप लांब गेले तर आपल्याला अतिशय दुःख होतो. सर्व गोष्टी आपण सहन करू शकतो, परंतु आपला नवरा किंवा आपली बायको आपल्यापासून जर लांब गेली तर ही गोष्ट मात्र सहनशक्तीच्या पलीकडे जाते आणि मग काहीतरी चुकीचे निर्णय घेतले जातात. आता ह्या सर्व गोष्टी आपल्या जीवनात होऊ नये किंवा झालेल्या असतील तर त्या पुन्हा नव्याने चांगल्या रीतीने पार पडाव्या, पुन्हा नव्याने आपल्या संसाराला सुरुवात व्हावी, त्यासाठी काय करावं सांगते का. आता आपल्याला आपला नवरा आपल्या जवळ येत नाही किंवा आपली बायको आपल्या जवळ येत नाही, खूप लांब गेलेली आहे, तर सर्वात महत्वाची गोष्ट आपण जिथे झोपतो म्हणजे बघा हा उपाय तुम्हाला रात्री झोपतानाच करायचा आहे आणि शिवाय एक्केचाळीस दिवसाची ही रेमेडी आहे, अतिशय सुंदर आहे आणि ह्या रेमेडीवर जर का विश्वास असेल तरच तुम्ही करा. बघा ही रेमेडी ज्या वेळेला तुम्ही कराल त्यावेळेला अगदी अशक्य ही गोष्ट शक्य गोष्टी शक्य होतील. तुम्हा तुमच्यापासून लांब गेलेली व्यक्ती नक्कीच तुमच्या जवळ येणार आहे. रात्री झोपताना शक्य होत असेल तर आपण ज्या बेडवर झोपतो त्या बेडवर पांढऱ्या रंगाची बेडशीट अंथरा. पांढऱ्या रंगाची बेडशीट अंथरली की तुम्हाला माहितीये आपण नवरा बायको ज्या वेळेला झोपतो त्यावेळेला लेफ्ट साईडला राईट साईडला तुम्ही कुठे झोपता, तुमचा पार्टनर तुमच्यापासून लांब गेलेला म्हणजे काय तर तुमच्या जवळ रोज असतो म्हणजे तुमच्या घरात राहतो, परंतु तुमचा पार्टनर तिसऱ्या म्हणजे तिसऱ्या व्यक्तीजवळ जातो म्हणजे काय तर समजा नवरा असेल तर तो दुसऱ्या बायकोकडे जात असेल, दुसऱ्या स्त्रीकडे जात असेल किंवा बायको असेल तर ती दुसऱ्या पुरुषाकडे जात असेल म्हणजे थर्ड पार्टीकडे जात असेल. तर अशा वेळेला काय करायचं, ती व्यक्ती त्या व्यक्तीपासून आपल्या जवळच राहायला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. तर आता ह्या व्यक्तीसाठी काय करायचं तर आपला नवरा किंवा बायको जी तुमच्यापासून लांब गेलेली आहेत असे लोक कुठे झोपतात तुम्हाला माहिती, तुम्ही लेफ्ट साईडला किंवा ते राईट साईडला किंवा तुम्ही राईटला ते लेफ्टला, तर त्यांच्या उशीखाली त्यांच्या उशीखाली आपल्याला एकच काम करायचंय, एक अत्तराची बॉटल घेऊन यायची, गुलाबाचं अत्तर असेल तरीही चालेल, अत्तर घेऊन यायचं आहे आणि त्या अत्तराच्या बॉटल मधलं थोडंसं अत्तर घ्यायचं, रिंग फिंगरला राईट हँडला म्हणजे उजव्या हाताच्या रिंग फिंगरला आपल्याला थोडंसं अत्तर घ्यायचं आहे आणि अत्तराने आपल्याला आठ अंक जो आडवा असेल बघा इन्फिनिटी साईन सांगतात त्याला, इन्फिनिटी साईन सांगतात त्याला, अशी आठ मी तुम्हाला करून दाखवते. असा आडवा आठ लिहायचा, बघा आडवा मी तुम्हाला लिहून दाखवलाय, ह्याला इन्फिनिटी साईन सांगतात. ही साईन तुम्हाला एक्केचाळीस दिवस रोज जो पार्टनर आपल्यापासून लांब गेलेला आहे त्याच्या उशीखाली त्याच्या उशीखाली इन्फिनिटी साइन तुम्हाला एक्केचाळीस दिवस करायची आहे. ह्याच्याने तुमच्यापासून लांब गेलेला तुमचा पार्टनर लवकरात लवकर तुमच्या जवळ येईल. थर्ड पार्टीमध्ये जरी अटकलेला असेल तरी सर्व गोष्टी नीट सुरळीत पार पडतील आणि तुमच्या जवळ अगदी नेमाने तुमच्या जवळ तुमचा पार्टनर येईल. आता पुढे काय आहे, ज्या वेळेला तुम्ही तुमच्या नाभीवर सुद्धा अत्तर लावायचंय. नाभीवर अत्तर लावत असताना तुम्हाला अ ओम श्रीम नमः या मंत्राचा जप तीन वेळेला करायचा आहे आणि तीन वेळेला पार्टनरचा सुद्धा नाव घ्यायचंय. ओम श्रीम नमः एक वेळा, ओम श्रीम नमः दोन वेळा, ओम श्रीम नमः तीन वेळा आणि तीन वेळा तुमच्या पार्टनरचं नाव घ्यायचं आहे. आता बऱ्याच महिला काय करतात की रात्री केस बांधून झोपतात, पण तुम्ही ज्या वेळेला नवऱ्याजवळ म्हणजे आपण नवरा बायको ज्या वेळेला आपण एकत्र झोपतो त्यावेळेला शक्यतो केस मोकळे असावे, परंतु तुम्ही एकटे झोपत असाल तर मात्र तुमचे केस बांधलेले हवे. आता अजून एक गोष्ट, बऱ्याच महिला काय करतात, बाहेर जात असताना फक्त अत्तर लावतात, परंतु घरात कधीही अत्तर लावत नाही. तुम्ही असं नोटीस करा, ज्या वेळेला तुम्ही घरात राहता त्यावेळेला तुम्ही अगदी सुगंधित अत्तर लावा. ज्या वेळेला तुमचे तुमचा पार्टनर बाहेरून येईल त्यावेळेला बघा त्याला खूप प्रसन्न वाटेल, तुमच्या जवळ येईल आणि आपण आपली जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती वाढते आणि त्यामुळे आपला पार्टनर आपल्यापासून लांब जात नसतो. त्यामुळे रात्री झोपताना सुद्धा आणि दिवसा सुद्धा तुम्ही अत्तर लावण्याचा नक्कीच प्रयत्न करा. या सर्व गोष्टी केल्याने नक्कीच आपला लांब गेलेला पार्टनर आपल्या जवळ येईल, आपले सर्व प्रश्न मार्गी लागतील. आजची छोटीशी छोटीशी रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपवर जाऊन पुन्हा शेअर करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.